आजचा जो बायोडाटा आहे तो धाराशिव जिल्ह्यातील मुलीचा आहे. आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर सूचक केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 2000. उंची मुलीची 5 फूट 2 इंच आहे. रंग मुलीचा निमगोरा आहे. शिक्षण मुलीचं BA करून मुलगी आता MBA करत आहे. त्यासोबत मुलगी पुणे येथे जॉब सुद्धा करत आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये आई, वडील, बहीण, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मुलीच्या बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि मूळ यांचं गाव आहे ते धाराशिव जिल्ह्यामधील आहे. सूर्यकाडी हे त्यांचं देवक आहे. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज अपलोड करतो त्याचा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येतं, जेणेकरून तुमचं लग्न लवकर जुळण्यास तुम्हाला त्याची मदत सुद्धा होऊ शकते. त्यामुळे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की मुलगा हा मूळचा धाराशिव जिल्ह्यातील असावा किंवा जर का मुलगा दुसऱ्या जिल्ह्यातील असेल आणि त्या मुलाचे कोणीतरी नातेवाईक धाराशिव जिल्ह्यातील असतील असेही स्थळ त्यांना चालेल, फक्त कुठून तरी नातेसंबंध लागावेत हा त्यांचा हेतू आहे. तसेच मुलाचं सुद्धा शिक्षण हे चांगलं झालेलं असावं. मुलाचं शिक्षण किमान BSc, MBA, MSc, engineering ह्या फील्ड अशा फील्डमध्ये मुलाचं शिक्षण झालेलं असावं. मुलगा हा निर्व्यसनी असावा आणि मुलाची घरी थोडीफार शेती असावी आणि मुलगा हा पुणे येथे जॉब करत असेल तर त्या मुलास प्राधान्य राहील. दरमहा मुलाला 50,000 रुपये एवढं तरी पगार असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर का या अपेक्षेत बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुला मुलींचे स्थळे असतात. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र मराठा समाजातील असेल आणि लग्नासाठी एक 100% विश्वसनीय वधूवर सूचक केंद्र शोधत असेल तर आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती त्यांना नक्कीच पाठवा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीविषयी माहिती घेतली नसेल, सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा आणि आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीविषयी माहिती घ्या.